Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम चविष्ट अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने मटकीची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. आपण ही एकदम झटपट सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, पण एकदम चविष्ट बनते. एकदम गावरान पद्धतीने आपण ही बनवलेली आहे, एकदम झटपट आणि छान अशी कमी साहित्यात. तर तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. एक वाटी मी मटकी भिजत घातली होती. बघा, भिजून ही डबल झालेली आहे. आता त्यासाठी आपण वाटण बनवून घेणार आहे. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेत खोबरं घेतलेलं आहे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या असं मी घालून हे थोडंसं सुरुवातीला मी वाटून घेणार आहे. हे वाटून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. थोडी कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, थोडेसे देठ पण घेतलेले आहे, छान चव लागते. आता कोथिंबीर घालून फक्त जरा फिरवून घेणार आहे. बघा, या पद्धतीने मी वाटण बनवून घेतलेलं आहे आणि त्यासाठी मी एक मोठा कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता मटकी सर्वप्रथम आपण भाजून घेणार आहे. त्यासाठी मी कढई गरम करून घेतलेले आहे. कढई गरम झालेले आहे, त्यामध्ये मटकी घालून आपल्याला सतत हलवत आपल्याला मटकी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. इथे बघू शकताय, मटकी सुरुवातीलाच अशी भाजून घेतली की भाजीला चव छान लागते, त्यामुळे मी ही भाजून घेणार आहे. हलकेसे डाग पडेपर्यंत मी याला भाजून घेणार आहे, छान चव लागते. बघा, इथे बघू शकता याचा रंग चेंज झालेला आहे आणि ह्याला डाग पण पडलेले आहेत. त्यामुळे आता मी मटकी छान भाजलेली आहे, खमंग अशी मी काढून घेणार आहे. तर मटकी भाजलेली आहे, मी काढून घेते. मटकी मी काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी एक मोठी पळी तेल घालते. याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, कढई गरमच आहे, तेल गरम झालेलं आहे आपलं. तर त्याच्यामध्ये पाव चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यामध्ये पाव चमचा मी जिरे घालते. जिरे पण छान असे तडतडलेले आहेत. आता त्यामध्ये इथे मी आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत. बघा, कढीपत्ता पण घाला, छान चव लागते. कढीपत्ता पण एक मिनटं परतलेला आहे. त्यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला तो घातलेला आहे. बघा, इथे कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा बा आपला चांगला परतलेला आहे. आता त्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे. जे वाटण केलेलं आहे ते सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय, सगळं वाटण मी घातलेलं आहे. आतले आता आपल्याला वाटण पण दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
इथे बघा या पद्धतीने मी सगळं वाटण यामध्ये मिक्स करून चांगलं परतून घेते. इथे वाटण पण आपलं या पद्धतीने मी परतून घेते. बघा याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. इथे वाटण आपलं परतलेलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये तुम्हाला जे काही मसाले घालायचे ते घालू शकता. ते मी फक्त लाल तिखट घालणार आहे, जास्त मसाले वापरणार नाही. बघा लाल तिखट पण मी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे आणि मसाला छान असा भाजून घेतलेला आहे. मी मसाला दोन ते तीन मिनटं छान भाजून तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आता भाजून ठेवलेली मटकी घालायची आणि दोन ते तीन मिनटं मसाल्याबरोबर परतून घ्यायची. मटकी मी दोन ते तीन मिनटं परतून घेतलेली आहे. आता त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. इथे तुम्ही थंड गरम कोणतंही पाणी घालू शकता. तुम्हाला भाजी कशी घट्ट पातळ बनवायची आहे तसं पाणी घालून घ्या. मी अंदाजे इथे दोन ते तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मीठ घालून घेते मी चवीनुसार. इथे मीठ घातलेलं आहे आणि याला उकळी काढून घ्यायचं आहे. बघा याला उकळी आलेली आहे. मी हाय फ्लेमवर याला उकळी काढून घेतली होती. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. इथे पाच ते सहा चमचे मी जो पोहे खायचा चमचा असतो त्याने पाच ते सहा चमचे अंदाजे इथे मी कूट घातलेला आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय असं झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय झाकण ठेवून मी मटकी शिजवून घेतलेली आहे. बघा इथे सात ते आठ मिनिट मिनटं झालेले आहेत. आता मटकी आपण चेक करूया. बघा तरी किती छान आलेले आहे आणि भाजी आपली शिजली का ते चेक करूया. बघा झटपट अशी कमी साहित्यात छान अशी भाजी होते. बघा मटकी छान अशी मऊसूत शिजलेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भाजी झटपट अशी तयार झालेली आहे. मी थोडीशी बारीक चिरलेली याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते. भाजी आपली तयार झालेली आहे. बघा कमी साहित्यात आणि एकदम चविष्ट आणि झटपट अशी भाजी आपली तयार झालेली आहे. मी मिक्स करून घेते आणि सर्व करते. बघा एकदम दाटसर, आपण साहित्य कमी वापरलेलं आहे तरी पण एकदम दाटसर एकदम दाटसर अशी झालेली आहे. बघू शकताय कमी साहित्यात एकदम चविष्ट अशी गावरान पद्धतीने एकदम चविष्ट आपण ही मटकीची रस्सा भाजी बनवलेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बरू करून बघा. झटपट बनते आणि चवीला एकदम मस्त लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजची मटकीची रस्सा भाजी कशी वाटली ते. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही एकदा या पद्धतीने मटकीची रस्सा भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.